बेळगाव टिळकवाडी येथे प्रथम रेल्वे गेटजवळ सुरू झालेला BSC the textile mall गेल्या 4 वर्षात कपडे खरेदीसाठी ग्राहकांची प्रथम आवड आणि आकर्षण बनलेलं आहे. या दिवाळीसाठी ब्रँडेड कपड्यांवर 10% विशेष सूट, 150 रुपयेपासून रुपये 1.5 लाखपर्यंतच्या साड्या उपलब्ध. कुर्ता पायजमाची असंख्य व्हरायटीज रुपये 200पासून ते 7000पर्यंत. सर्वांसाठी सर्व काही एकाच ठिकाणी. प्रचंड मोठे पार्किंग, EV चार्जिंगसुद्धा उपलब्ध. तसेच अविश्वसनीय किमतीमध्ये मिळते सारीज, लेडीजवेअर आणि मेन्सवेअर. हा मॉल अतिशय सोयीस्करपणे स्थित 1 लाख चौरस फूट आकाराचा 5 मजली आहे, ज्यामध्ये गोवा, कर्नाटक आणि महाराष्ट्रातील लोकांसाठी फॅशनच्या कपड्यांचे विस्तृत पर्याय आहे. पण एवढा बलाढ्य मॉलसुद्धा ग्राहकांच्या गर्दीपुढे कमी भासतो. हा मॉल BS Channabasappa and सन्सच्या 87 वर्षाच्या जुन्या टेक्स्टाईल हेरिटेज ब्रँडचा एक प्रकल्प आहे. BSC मॉलमध्ये येणाऱ्या सर्व सणांसाठी आणि लग्नाचा सीझन लक्षात घेऊन अगदी फ्रेश, एक्सक्लुझिव्ह, फॅशनेबल स्टॉक ग्राहकांसाठी उपलब्ध करण्यात येतो. तळमजल्यावर कॉटन आणि सिंथेटिक मटेरियलने बनवलेल्या साड्या, रेडीमेड ब्लाऊज, मॅचिंग मटेरियल दाखवले जाते. तर पहिल्या मजल्यावर फॅन्सी डिझायनर आणि ब्रायडल साड्या, रेशमी साड्या, कांचीपुरम, धर्मावरम आणि बनारसी सिल्क साड्यांसह ब्रायडल लेहंगा आणि गाऊन याची विस्तृत श्रेणी उपलब्ध आहे. दुसऱ्या मजल्यावर खास महिलांसाठी तयार कपड्यांचा भरपूर मोठा आवडीचा साठा आहे, जिथे churidar, ladies ethnic wear, western wear, innerwear, imitation jewellery, cosmetics आणि होम फर्निशिंग, ज्यामध्ये bedsheets, towel, yoga mats, blanket, चादर, जमखाने इत्यादी साहित्य तर आहेतच, पण ग्राहकांच्या तीव्र आग्रहास्तव BSC मॉलने इमिटेशन ज्वेलरीसोबत आता अस्सल चांदीची ज्वेलरी आणि चांदीमध्येच बनवलेल्या भेटवस्तूंचा एक विभाग सुरू केला आहे. तिथे सुद्धा नयनरम्य आकर्षक दागदागिन्यांची विस्तृत श्रेणी आणि आकर्षक भेटवस्तूंचा समावेश आहे. तर दुसऱ्या मजल्यावर या विभागाला भेट द्यायला विसरू नका. तिसऱ्या मजल्यावर पुरुषांचे नामांकित मिल्सचे suiting, shirting, fabric collection, dhoti sets, सन्मान शॉल्स, हार, फेटे, गांधी टोपी, धोतर, पूजामणी यासोबतच तुमच्या चिमुकल्या मुलांसाठी मोठी फॅशन दाखवली जाते. इथे तुम्हाला अगदी नवजात शिशूपासून वयस्कर व्यक्तींसाठी सुद्धा कपडे उपलब्ध आहेत. तर बच्चा कंपनीसाठी खेळणी, बोर्ड गेम्स सर्व काही उपलब्ध आहे. तर चौथा मजला हा निव्वळ पुरुषांसाठी बनलेला आहे, जिथे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय ब्रँड्सच्या पोशाख, ज्यामध्ये फॉर्मल, इथनिक, पार्टीवेअर सर्व प्रकारचे कपडे उपलब्ध आहेत, ज्यामध्ये shirt, pant, jeans, kurta pyjama, sherwani, 3 piece, 5 piece, blazer, innerwear, watches आणि परफ्युम्स अशा विभिन्न वस्तूंचा समावेश आहे. हा मजला फक्त पुरुषांच्या खरेदीसाठी समर्पित आहे. विशेष म्हणजे BSC मॉलमध्ये लहान मुलांपासून ते प्रौढांपर्यंत सर्व वयोगटातील सर्व श्रेणींसाठी अगदी योग्य दरांमध्ये कपडे उपलब्ध आहेत. म्हणूनच बहुशः सगळेजण म्हणतात की कापड म्हणजे BSC.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी अमजद जमादार.
सर्वप्रथम तर संपूर्ण BSc टेक्स्टाईलच्या परिवारातर्फे आमच्या सर्व ग्राहकांचा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, कारण गेल्या जवळपास 4 वर्षापासून आमच्यासोबत जोडले गेलेले ग्राहक आम्हाला आणखी नवीन ग्राहक पण जोडून द्यालेत आणि त्यांचा चांगलाच पाठबळ आम्हाला भेटत आहे. या पाठबळीमध्ये मोठा जर सिंहाचा वाटा म्हटलो तर गोव्याचा आहे, कोल्हापूर, सांगली, महाराष्ट्रामधून पण, कर्नाटकामधून सुद्धा आणि गोव्यामधून सुद्धा आम्हाला चांगला प्रतिसाद भेटत आहे. तर मग आमच्या दररोज वाढत जाणाऱ्या ग्राहक वर्गाचा आम्ही परत एकदा मनपूर्वक धन्यवाद करतो. आणखीन एक मुख्य गोष्ट म्हणजे जवळच आता एक 4 दिवसांच्या वर दीपावली आलेली आहे, दिवाळी. तर मग आमच्या सर्व ग्राहक वर्गाला, त्यांच्या कुटुंबाला, परिवाराला या दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. देवी लक्ष्मी आमच्या सर्वांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, संपत्ती आणि समाधान आणू दे, हीच इच्छा. धन्यवाद.